समर्थ महाविद्यालय आणि पतंजली योग परिवार लाखनीच्या वतीने जागतिक योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 10व्या जागतिक योग दिवसच्या निमित्ताने समर्थ महाविद्यालय तसेच पतंजली योग परिवार लाखनी यांच्या संयुक्त विद्यमाने 21 जून 2024 रोजी जागतिक योग दिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन समर्थ महाविद्यालय येथील प्रांगणात करण्यात आले. कार्यक्रमाचे अतिथी म्हणून लाभलेले डॉक्टर नरेश चारमोडे, गंगोत्री पिरॅमिड संचालक, तसेच पूज्य पूज्य सिंधी पंचायत अध्यक्ष मनोज टहिल्यानी, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर कापसे, प्राचार्य, समर्थ महाविद्यालय लाखनी, तसेच पतंजली योग समितीचे तालुका प्रभारी सुनील भाग्यवानी, महिला पतंजली योग समितीच्या रीता निर्वाण, भगिनी निवेदिताच्या मुख्य योग शिक्षिका कविता मोडकिरे, निशा गायधनी, अर्चना भांडारकर, सुषमा वंजारी यांच्या उपस्थितीत योगमय वातावरणामध्ये महिला सशक्तीकरण योग या संकल्पनेवर योग दिवस घेण्यात आला. डॉक्टर चारमोडे यांनी योग दिवसाच्या शुभेच्छा देऊन दैनंदिन दिनचर्या कशी असावी यावर मार्गदर्शन केले, तर डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते यांनी आहार विहार कशा प्रकारे असायला पाहिजे आणि योग दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. संचालन प्राध्यापक धनंजय गिरेपुंजे यांनी केले. कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य सुधीर बावनकुळे, भारत स्वाभिमान तालुका प्रभारी, गोविंद पडोळे, किसान सेवा समिती तालुका प्रभारी, धनराज तितिरमारे, युवा भारत तालुका प्रभारी, जयश्री कुहाडे, माया कंगाली, सुनीता फंदे, राधा किरपान, नैना सहदेवकर, निलिमा बेलपांडे, प्रियंका निखाडे, गोकुल किरपान, मनोज टहिल्यानी, पुंडलिक बावनकुळे, रमेश पंचभाई, भानुशाह कंगाली, अधीर थुलकर, भीमराज हेडाऊ, मोहन बोटकवार, विनोद कोमेजवार, पद्माकर सावरकर, गोविंद ढोबळे, महाविद्यालयातील प्राध्यापकगण, कर्मचारी वर्ग, पतंजली योग परिवारातील सर्व योग शिक्षक, सहयोग शिक्षक, समस्त नियमित योग साधक या जागतिक योग दिवसाच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होते.